कोण होय? बायको. हा, बोल ना बायको.
अहो ऐका ना, मी आज अंड्याचा केक बनवणार आहे, तर तुम्ही इनोच्या पॅकेट आणा ना दोन चार, ठीक आहे?
अरे बाबा पागल बायको, तो जो इनो आहे तो ऍसिडिटी साठी आहे, तो ऍसिडिटी साठी यूज केला जातो आणि तुम्ही लोक त्याला केक फुगवायला यूज करता.
जास्त शायना बनू नको आणि संध्याकाळच्या तुले जेवण नाही पाहिजे का? फालतू पंगा घेऊन राहिला.
नाही, गलती झाली माझी. कोण होय रे बा? सासूबाई. हा, बोला ना सासूबाई.
जावई बापू, माझ्या मुलीला तुम्ही मारल्या, तुम्हाला थोडी शरम नाही वाटली का तिला मारायला?
हो, तर मारलं मग. अरे ते तुम्हाला करायला पाहिजे होतं, जे मी आता करत आहो ना ते तुम्हाला बहुत आधी करायला पाहिजे होतं. आणि मला म्हणून राहिलं का मारल्या का म्हणून. ना तुमच्या पोरीला धड स्वयंपाक येत, ना तुमच्या मुलीला कपडे धुता येत, ना ती धड पोछा मारत. हा, रोजच्या मी माहिती आहे कंपनीमध्ये हॉटेलमध्ये खाऊन राहिलो. कंपनीतले लोक मला म्हणतात की अमोल साहेब, तुम्ही रोजच्या बाहेरच्या खाता, तुमचं तर लग्न झालं ना. हा, माझ्यावर हसतात ते. काही थोडंसं आपल्या पोरीला काही ज्ञान तर शिकवत्या. हा, शान मारते दिवसभर, आरशासमोर उभी राहते, थोडसा काही अक्कल तर देऊन शिकवत्या. आणि मला फोन करून राहिल्या, मग पोरीला दोन थापड मारल्या का?